लवकरच काही दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने 149 मुंब्रा कळवा विधानसभेच्या याद्यांचा आम्ही अभ्यास सुरू केला, त्यावेळेला लोकसभेला 149 मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये एकूण 392 बूथ होते आणि या याद्यांचा अभ्यास केल्यानंतर जवळजवळ 31,246 दुबार नावं ह्या मतदार याद्यांमध्ये आम्हाला आढळली आणि लगेचच 18 जुलै 2024 रोजी ARO 149 Mumbra कळवा विधानसभा, त्याचप्रमाणे उपजिल्हा निवडणूक अधिकारी ठाणे या दोघांकडे आम्ही पत्र देऊन, कारण ऑगस्ट महिन्याच्या 6 तारखेला प्रारूप यादी प्रकाशित होणार होती अशा प्रकारची सूचना निवडणूक आयोगाकडनं आली होती आणि म्हणून ज्यावेळेला 6 ऑगस्टला प्रारूप यादी प्रसिद्ध होईल त्यावेळेला ह्या 31,246 दुबार मतदारांची नावं वगळली गेली पाहिजेत अशा प्रकारचा पत्रव्यवहार आम्ही 18 जुलैला केला. ज्या वेळेला 6 ऑगस्ट 2024ला प्रारूप यादी प्रकाशित झाली, दुर्दैवाने त्या प्रारूप यादीमध्ये देखील त्या 31,246 पैकी 30,812 नावं दुबार होती. म्हणजे हजारपेक्षाही कमी दुबार नावं ज्यावेळेला प्रारूप यादी आली त्यावेळेला वगळण्यात आली होती आणि 15 दिवसामध्ये आपल्या हरकती नोंदवायच्या असतात. आम्ही लगेचच 9 ऑगस्ट म्हणजे तिसऱ्याच दिवशी या प्रारूप यादीमध्ये 30,812 नावं दुबार आहेत अशा प्रकारचं हरकतीचं पत्र ARO आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी दोघांनाही दिलं. ही नावं वगळण्यात यावी अशा प्रकारची आम्ही मागणी केली. दुर्दैवाने 30/8/2024ला अंतिम यादी या विधानसभेसाठीची प्रकाशित झाली. ही यादी प्रकाशित झाल्यानंतर देखील आजही ह्या याद्यांमध्ये 24,226 ही नावं दुबार आहेत. तशा प्रकारचा पत्रव्यवहार आम्ही सातत्याने सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही केला आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये केलेला आहे आणि सातत्याने हा पाठपुरावा करून देखील कुठल्याही प्रकारची ही दुबार नावं वगळण्यात येत नाहीयेत. कशा प्रकारे ती दुबार नावं आहेत ती मी आपल्याला एक सेट दाखवीन. हा असा कंप्लीट सेट 24,426 दुबार नावांचा जो 30/8/2024ला अंतिम यादी प्रकाशित झाल्यानंतर देखील 149 मुंब्रा कळवा विधानसभामध्ये आजही एवढी दुबार नावं आहेत. याची 2-3 उदाहरणं आपल्याला देतो. ही यादी क्रमांक 5 आहे. त्या यादीमध्येच त्याच माणसाचं नाव त्याच यादीमध्ये 2 वेळा आहे. आणि आश्चर्याची गोष्ट आहे की ही 19 वर्षाची तरुणी आहे जिची नोंदणी पहिल्यांदा झाली असेल. यादी क्रमांक 5 अनुक्रमांक 227, त्या तरुणीचं नाव आहे निमित्ता सुशांत पाटील आणि 228ला पुन्हा तिचाच फोटो आणि तिचंच नाव आहे. म्हणजे एका मतदार यादीमध्ये देखील दुबार नावं आहेत. त्यानंतर यादी क्रमांक 6 मध्ये दाखवतो. यादी क्रमांक 6 मध्ये अनुक्रमांक 311 यशोदा इंगळे, यांचंच नाव पुन्हा 616 अनुक्रमांकावर आहे. 616 अनुक्रमांकावर आहे. म्हणजे एका मतदार यादीमध्ये दुबार नावं असलेली मी तुम्हाला दोन उदाहरणं दिली. त्यानंतर ही यादी क्रमांक 1 आहे. या यादीमधनं अंजली सुभाष जावळे ही 145 वर आहे. तीच पुन्हा यादी क्रमांक 85 मध्ये 730 नंबरवर तोच फोटो, तेच वय, तीच महिला अंजली सुभाष जावळे ही यादी क्रमांक 85 मध्ये 730 नंबरवर आहे. यादी क्रमांक 1 मध्ये 345 वर असलेली इंदिरा नंदकिशोर देसले यादी क्रमांक 81 मध्ये 254 नंबरवर आहे. त्याचप्रमाणे यादी क्रमांक 1 मध्ये 828 वर असलेल्या ज्योती तेजस पाटील या यादी क्रमांक 9 मध्ये 32 क्रमांक अनुक्रमांकावर आहेत. हे तर मी केवळ सॅम्पल साईज आपल्यासमोर दाखवली. एकूण दुबार नावं आजही 24,426 ही दुबार नावं 30/8/2024च्या अंतिम यादीनंतर आहेत. याच्या पुढे जाऊन एक धक्कादायक प्रकार अजून आम्हाला सापडला की यादी क्रमांक 377 ते 409 ह्या याद्यांमध्ये 144 कल्याण ग्रामीण इथले मतदार घुसवण्यात आलेले आहेत. म्हणजे आपल्याला 2009ला जो डिलिमिटेशनचा नकाशा झाला त्याच्यामध्ये डवले गावाच्या इथे 149ची हद्द संपत होती. डवले गावाच्या पुढे असलेले दोस्ती असेल, खान कंपाऊंड असेल, वाय जंक्शनच्या इथली पुढची नावं असतील, ही अनेक नावं यादी क्रमांक 377 ते 409 मध्ये ही आम्हाला आढळलेली आहेत. आम्ही 3 ऑक्टोबरला त्यांना पुन्हा एक पत्र दिलं की आपला BLO म्हणजे बूथ लेवल ऑफिसर निवडणूक आयोगाचा आणि त्याच्याबरोबर आम्ही ह्या बूथवर नेमलेला BLA म्हणजे राजकीय पक्ष बूथ लेवल एजंट नेमतो, ह्या दोघांना बरोबर पाठवून पंचनामे करावेत. आपल्याला आपल्या यादीमध्ये असलेला माणूस त्या ठिकाणी सापडणार नाही. आणि आम्ही स्पेसिफिक यादी क्रमांक 377 ते 409 या याद्यांमध्ये 144 कल्याण ग्रामीणची नावं घुसवली आहेत, हा माझा थेट आरोप आहे. गेली 15 वर्ष तिथे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधीची पायाखालची वाळू घसरायला लागली आहे. आणि म्हणून, कारण 144चं निवडणुकीचं कार्यालय मेट्रो मॉल कल्याण इथे असतं आणि 149चं स्टेडियमला आहे. त्यामुळे दोस्ती असेल, खान कंपाऊंड असेल, डवलेगावच्या पुढचा परिसर असेल, इथले फॉर्म पुन्हा एकदा 149मध्ये घुसवलेले आहेत. दुर्दैवाने अजूनही फिजिकल व्हेरिफिकेशनला कुठल्याही प्रकारचं सहकार्य ARO 149 Mumbra Kalwa यांच्याकडनं होत नाही आहे. आम्ही उपजिल्हा निवडणूक अधिकारी माने मॅडम आहेत यांच्याकडेही लेखी तक्रार केलेली आहे आणि लवकरच आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घेऊन ह्या सर्व प्रकारांबद्दल लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर उच्च न्यायालयामध्ये देखील आम्ही जाणार आहोत. जवळजवळ 24,426 ही तर दुबार नावं आहेत आणि याच्या व्यतिरिक्त 149 मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये 144 कल्याण ग्रामीणमधली नावं यादी क्रमांक 377 ते 409 याच्यामध्ये घुसवण्यात आलेली आहेत. नॉर्मली यादी बनवताना त्याचं सेक्शन बनवलं जातं आणि त्या त्या सेक्शनमधले त्या भागातली नावं जोडली जातात. नवीन सेक्शन न क्रिएट करता, म्हणजे आम्हाला असंही आढळलं की वफा पार्क जे आहे या वफा पार्कमध्ये राहणारा ज्याचं नाव वफा पार्कच्या यादीमध्ये तो प्रत्यक्षात राहतो दोस्तीला, जी दोस्ती 144 मध्ये येते. आणि त्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची लवकरच उद्या नाहीतर परवा भेट घेऊन लवकरात लवकर जर कारवाई केली नाही तर उच्च न्यायालयामध्ये देखील आम्ही दाद मागणार आहोत, कारण निवडणुका कुठच्याही क्षणी आचारसंहिता जाहीर होईल आणि आम्ही दिलेल्या वेळामध्ये हरकती नोंदवलेल्या आहेत. म्हणजे ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं, पहिलं पत्र आमचं 18 जुलै 2024चं आहे, त्यावेळेला 392 याद्या होत्या, 4,43,000 मतदार होते. त्यावेळेला म्हटलं प्रारूप बनताना ही नावं वगळण्यात यावी. त्यानंतर 6 तारखेला प्रारूप झाल्यानंतर पण 31,246 नावं त्याच्यामध्ये, 812 सॉरी 31,812 नावं त्याच्यामध्ये होती. ती देखील आम्ही लगेच 9 ऑगस्टला, म्हणजे हरकती याद्यांवर मागवायच्या असतात त्या टाईम पिरियडमध्ये आम्ही आमचं पत्र दिलेलं आहे. अंतिम यादी आल्यानंतर देखील 24,426 नावं आज देखील दुबार मतदार याद्यांमध्ये आहेत. आणि दुसरा धक्कादायक प्रकार, 144 कल्याण ग्रामीण मतदारसंघातली नावं ही 149 मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये बूथ क्रमांक किंवा यादी क्रमांक 377 ते 409 या याद्यांमध्ये घुसवण्यात आलेत. कोणाच्या राजकीय दबावाखाली, कोणाच्यामुळे, म्हणजे आम्ही मागितले की तुम्ही फॉर्म ॲक्सेप्ट करताना कुठले कुठले डॉक्युमेंट्सवर व्हेरीफाय केलं. केवळ आधार कार्डवर मतदार यादीत नाव देता येत नाही. 18 वर्षाचा, 19 वर्षाचा प्रथम मतदार असेल तरी देखील लाईट बिल दुसरं प्रूफ द्यावं लागतं. जर दुसऱ्या मतदारसंघातनं ट्रान्सफर होत असेल तर तिथे रद्द केल्याचं मतदार यादीतलं नाव याचा पुरावा द्यावा लागतो. आम्ही ती देखील मागणी केली आहे की 4,43,000वरनं 4,68,000 जी मतदारसंख्या वाढली त्याच्यामध्ये नवीन नोंदणी होती, दुसऱ्या मतदारसंघातून कॅन्सल करून आलेले मतदार होते, याची देखील माहिती आम्ही संपूर्ण तपशीलवार मागितलेली आहे. आम्हाला विश्वास आहे की लवकरच याच्यावर जिल्हाधिकारी योग्य तो निर्णय घेतील, अन्यथा उच्च न्यायालयामध्ये देखील जायची आमची तयारी आहे. आजच्या या महत्त्वाच्या विषयासाठीच ही पत्रकार परिषद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही बोलवली होती.